बाबासू गावडे, माळेगाव, तालुका बारामती इथून मी बोलते. मला पहिली चार चार वर्षे शुगर होती. त्या शुगरमध्ये मला रिपोर्ट्स वाढतच होते पण कमी नव्हती. ज्यावेळेस मला ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीची माहिती अं, सुनील दीक्षित सर यांच्याकडनं मिळाली, त्यावेळेस मी त्यांच्याकडून अं, एक सहा महिन्यापूर्वी हे सुरू केलं. सहा महिन्यापूर्वी सुरू केलं आणि त्याच्यानंतर मला रिपोर्टमध्ये इतके फरक जाणवले की सुरुवातीला मला H B A one C आठ पॉईंट पाच होता आणि नंतर त्यांचे औषध घ्याय घ्यायला सुरुवात केल्यावरती H B A one C आणि शुगर नॉर्मल आली. तर H B A one C सहा पॉईंट पाच आली. तर अशा प्रकारे रिझल्ट चांगला मिळाला. हां, शुगरचा रिपोर्ट. आणि जे शुगरमुळं मला अंगदुखी वगैरे, कंटाळा यायचा, उल्हास नसायचा, तो आता व्यवस्थित चालू झाला आहे. जसं ते औषध चालू केलं मी आयुर्वेदिक, पण रेग्युलर डॉक्टरांची सुद्धा ट्रीटमेंट चालू आहे, पण ह्या आयुर्वेदिकनी जास्त फरक पडला, खूप चांगला परिणाम. ठीक आहे, धन्यवाद.